धनगरचा जी आर काढण्यासाठी मुख्य सचिव विकासजी खारगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली. परंतु आदिवासी समाजाने एवढा विरोध करूनही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी अजूनही आदिवासी बांधवांच्या आंदोलनाची दखल घेतली नाही, त्यांच्या निवेदनाची दखल घेतली नाही. आज ते म्हणतात आम्हाला आदिवासींच्या आरक्षणातून आरक्षण देऊ नये, पण एस टी बी मधून द्यावं. म्हणजे हे दिशाभूल करण्याचं कुठेतरी कारस्थान चालू आहे. आपल्याला एस टी ए मध्ये टाकायचं आणि त्यांना एस टी बी मध्ये टाकण्याचं षडयंत्र महाराष्ट्र गव्हर्नमेंट करते. त्यामुळे ते एस टी बी मध्ये आले, उद्या एस टी ए मध्ये येणार. आदिवासी हे नाव लावायचंच नाही, एस टी बी नाही, फिस्टी बी नाही, काहीच नाही करायचं. त्यासाठी आज आपल्या सर्व राज्यातील आदिवासी बांधवांनी तुमच्या अस्तित्वासाठी, ही लढाई तुमची आहे, ही माझी एकट्याची लढाई नाही, तुमच्या सगळ्यांच्या लढाईमध्ये सहभागी होऊन येणाऱ्या तीस तारखेला महाराष्ट्रातील सर्व संघटना वाद सोडून, सर्व पक्ष पार्ट्या वाद सोडून, एक मी आदिवासी म्हणून माझ्या आदिवासी आरक्षण अबाधित राहण्यासाठी, आमच्या ताटात कोणाला घेऊन न देण्यासाठी, आपलं आरक्षण चोरण्याचं काम हे चोरटे करतात, ते आरक्षण वाचवण्यासाठी सगळ्यांनी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, त्या त्या ठिकाणी आदिवासी बांधवांनी रस्त्यावर येऊन रास्ता रोको आंदोलन करावे आणि या महाराष्ट्राला आदिवासीची ताकद दाखवून द्यावी. जर रास्ता रोको आंदोलनाची दखल नाही घेतली तर आपण त्या मागच सांगितलेले, मग आम्हाला महाराष्ट्रातलं पाणी, रेल्वे हे जे इशारे दिलेले आहेत त्याच्यावर आम्हाला काम करावं लागेल. त्यामुळे सर्व रा- महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांनी, सर्व संघटनांनी, सर्व पक्षीय आदिवासी बांधवांनी सगळे जोडे बाजूला सा- साईडला ठेवून सगळे वाद दूर करून तीस तारखेला प्रत्येकाने रस्त्यावरती येऊन एकाच दिवशी, एकाच वेळेस, एकाच तारखेला रास्ता रोको आंदोलन करावं, तरच त्या महाराष्ट्रातील आदिवासी विरोधी असलेल्या मिंदे फसवणूक अजितदादा सरकारला धक्का बसेल, तरच तुमच्या आंदोलनाची दखल घेतली जाईल.